मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, पण काही दिवसापासून संभाजीनगर क्षेत्रामध्ये नवीन अकाउंट उघडण्यासाठी 600 कुठं 700 रुपये असे आकारणी करून महिलांचा छळ केला जात आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही काय बोलणार याकडं?
आपण बघितलं असेल की मुख्यमंत्र्यांनी ही जी लाडकी बहीण योजना जी काढली आहे ही अत्यंत पूर्ण फसवणुकीची योजना आहे या ठिकाणी. कारण की आपण बघता आहात की प्रत्येक महिला वर्गांना की सगळ्यांना 700 रुपये, कुठं 600 रुपये किंवा 1000 रुपये अशा प्रकारचं शुल्क त्या ठिकाणी घेत आहे. म्हणजे 1000 रुपये घ्यायचे, 600 रुपये घ्यायचे आणि नंतर त्याला 1500 द्यायचं. म्हणजे ही कोणती योजना आहे? सरळ सरळ ही फसवणुकीची योजना त्यांनी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जारी केली आहे. त्यांच्या अनेक योजना असतील, जसं मागे त्यांनी कामगारांचं त्या ठिकाणी योजना काढली आहे, त्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं पूर्णच्या पूर्ण भ्रष्टाचार त्या ठिकाणी चाललेला आहे. त्या ठिकाणी लोकांकडनं 3-3 हजार रुपये शुल्क आकारण्यात येत आहे. तर मी या सरकारचा जाहीर निषेध करतो.
मुख्यमंत्री शहरात येणार आहे, या संदर्भामध्ये तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री भेटून निवेदन वगैरे काही अशा संदर्भात देणार आहे?
मुख्यमंत्री साहेब उद्या येणार आहे. आमच्या युवक जिल्ह्याच्या काँग्रेसच्या वतीने उद्या त्या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे की ही योजना जी काढली तुम्ही, फसवणुकीची योजना काढली, तुम्ही आम्हाला फसवलं, मागे फसवलं, आताही फसवता आहे. त्या अनुषंगाने आम्ही उद्या मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन देणार युवक काँग्रेसच्या वतीने.
मुख्यमंत्री म्हणाले की रक्षाबंधनाच्या दिवशी लाडकी बहिणीच्या अकाउंटला पैसे येणार आहे, काय सांगणार?
हे अजितदादांनी सुद्धा सांगितलं की मी आता काय जमीन विकून पैसे देऊ का? म्हणजे यांच्याकडे काहीही नियोजन नाही, कुठलंही नियोजन नाही. फक्त निवडणूक समोर आली विधानसभेची, त्या अनुषंगाने ते वाटेल ते करायला तयार आहे, पण आर्थिकच त्यांच्याकडे बजेट नाहीये. अजितदादांनी पहिलेच सांगितलं की एवढं आपल्याला तरतूद करता येणार नाही. हे गुपित त्यांची बैठक झाली आहे. पण यांच्या चर्चा काय झाली की आपल्याला एक हप्ता टाकायचा, आपली तोपर्यंत निवडणूक होऊन जाते, नंतरच्या नंतर बघू, असं त्यांचं आतलं गुपित माहिती माझ्याकडे. आम्ही तुम्हाला तेच सांगू इच्छितो की कामगारांचा असो की लाडकी बहीण योजना असो, हे सरकार यांचे एजंट लोक या ठिकाणी फिरताय आणि त्या माध्यमातून यांची हे फीज घेताय, आकारण्यात घेताय. जशी लाडकी बहीणची 700 रुपये घेताय, कुठं 1000 घेताय, कामगारांचं सेम तसंच त्या पद्धतीने घेताय, कुठं कुठं 3000 रुपये घेताय, कुठं कुठं 1500 घेताय. अशा पद्धतीचं यांचं मोठा स्कॅम या ठिकाणी चाललेला आहे. तर मग अर्धे पैसे सरकार टाकेल पहिल्या हप्त्यामध्ये, जसं त्यांनी सांगितलं की पहिल्या हप्त्यामध्ये पहिला हप्ता टाकायचा आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीत. मग अशा प्रकारचं ते अर्धे पैसे जनतेकडनंच घेणार आणि अर्धे पैसे ते टाकणार, म्हणजे असं मिळून त्या ठिकाणी ते हप्ता, एकच हप्ता ते टाकणार आहेत त्या ठिकाणी. आणि पोस्ट ऑफिसचा राहिला विषय, जे अधिकाऱ्यांना कुठल्याही सूचना नाही, कुठलाही GR नाही, त्यावर सुद्धा आम्ही त्यांना जबाब विचारणार आहोत. आमचे माननीय प्रभारी महाराष्ट्र प्रदेशचे चन्नीतल्ला साहेब असेल, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असेल, आमचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब असतील, अमित भैया देशमुख असतील, विरोधी पक्षनेते आपले वडेट्टीवार साहेब असतील, हे सगळे सगळे प्रमुख, आमचे युथ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणालजी राऊत सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सगळं शिष्टमंडळ 12 तारखेला येणार आहे आणि प्रत्येक विधानसभेचे वाईज त्या ठिकाणी चर्चा होणार आहे. कुठं कुठं काय काय परिस्थिती आहे, आढावा बैठक त्या ठिकाणी घेतले जाणार आहे. आणि आमची युथ काँग्रेसच्या वतीने आम्ही सगळेचे सगळे मतदारसंघ सुद्धा लढायला तयार आहोत. फक्त वरच्यांनी पक्षश्रेष्ठींनी आदेश जर दिला की आपल्याला ह्या ठिकाणी लढायचं आहे, आम्ही त्यांचं तंतोतंत त्या ठिकाणी पालन करणार आहोत. आमची तशी पूर्ण 9 मतदारसंघाची तयारी सुद्धा आहे या ठिकाणी. आपल्या साहेब, आपण बघितलं की जनतेचं प्रेम हा मतदारमध्ये आपल्याला साहेबांना 1,10,000ची त्या ठिकाणी लीड भेटलेली आहे. हे खरंय की पहिले विलास बापूंना विचारलं गेलं होतं की लोकसभा तुम्ही लढा, पण बापूंनी सांगितलं की आता थोडंसं आपण बदल करू, माझे मोठे भाऊ डॉक्टर मान्य खासदार कल्याणरावजी काळे साहेबांना यांना तिकीट देऊ आणि मी पूर्ण प्रयत्न करून त्यांना निवडून आणेल. आणि तसंच त्या ठिकाणी आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी राब राब राबलो आणि साहेबांना 1,10,000ची महाविकास आघाडीचे सर्व आमचे घटक पक्ष त्या ठिकाणी मेहनत घेऊन त्या ठिकाणी साहेबांना निवडून आणलं.
फुलंब्री विधानसभा मतदार संघासाठी विलास बापूचं नाव घेतलं जातं, चर्चेलं जातं, याबद्दल तुमचं काय म्हणणं?
नाही, विलास बापूंचं ज्यावेळेस लोकसभेला तिकीट फायनल करायच्या वेळेसच त्या ठिकाणी विषय त्या ठिकाणीच झाला होता की आता ते दोघं तुम्ही जसे म्हटले सख्खे भाऊ, ते सख्ख्या भावासारखेच येते की डॉक्टर साहेब ते मोठे भाऊ, विलासजी लहान आहे ते लहान भाऊ, हे भावासारखंच आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो की नातं सुद्धा त्यांचं तसंच आहे, म्हणजे ऍक्च्युअल ते नातेतच आहे. हा, तुम्ही ज्या पद्धतीने आणि त्या प्रकारे ते झालेलं आहे लोकसभेलाच की डॉक्टर साहेब जसं तुम्ही म्हटले की मोठे भाऊ डॉक्टर साहेब आहे, तर मोठ्या भावाने लोकसभा लढावी, आणि लहान्या भावाने विधानसभा लढावी, अशा प्रकारचं CWC कमिटीमध्ये ठाम निर्णय झालेला आहे. त्या अनुषंगाने पुढची वाटचाल तयारी चालू आहे.
विलास बापू यांची नाव निश्चित झालेलं असं फुलंब्री मतदारसंघात सांगता येईल?
हो, कारण की हे लोकसभेलाच फायनल झालंय साहेब. ज्यावेळेस जसे साहेबांनी सांगितलं की मोठे भाऊ डॉक्टर काळे साहेब, खासदार साहेब, बरोबर, आणि लहाने भाऊ विलासजी, तर यांना जे मोठे भाऊ असेल त्यांना लोकसभा आणि जे लहाने असतील त्यांना विधानसभा.
तुम्ही जिल्ह्याचे युवक जिल्हा अध्यक्ष आहे, काय तयारी चालू आहे फुलंब्री मतदारसंघामधून, काय तुम्ही मेहनत घेत आहे?
फुलंब्री मतदारसंघामध्ये आपण बघितलं असेल, युथ काँग्रेसच्या मदतीने लोकसभेमध्ये एक नंबर त्या ठिकाणी फुलंब्री विधानसभा त्या ठिकाणी राहिलेली आहे. 30,000ची लीड त्या ठिकाणी फुलंब्री मतदारसंघाने दिलेली आहे. सर्व जनतेला मी धन्यवाद देतो व पुरे लोकसभेचे धन्यवाद देतो मतदारांचे की आपण भरभरून असा आशीर्वाद दिलाय त्या ठिकाणी.
आपलं नाव?
माझं नाव विश्वास विलास आवताडे, जिल्हा अध्यक्ष युवक काँग्रेस, छत्रपती संभाजीनगर.